गाव म्हणलं की अनेक प्रकारची रानटी फळं किंवा रानमेवा असतातच, पण त्याचबरोबर गावात रानभाज्या देखील असतात. त्यापैकीच एक भाजी मी तुम्हाला आता दाखवणार आहे, तिचं नाव आहे दगडी शेपू, म्हणजे जी दगडावरच उगवते सरळ. तर तुम्ही इथे पाहू शकता, ही जी आहे ही भाजी, हिला दगडी शेपू म्हणून ओळखलं जातं. आणि हिची उगवण क्षमता बघा ना, 1 सेंटीमीटरचा थर देखील नाही याच्या खाली, तरीही ती भाजी व्यवस्थितरित्या उगवलेली आहे. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, जी खडकावर म्हणजे लाल दगड जे आहे आमच्या गावाकडे, या दगडावरती उगवलेली भाजी आहे. म्हणजे याच्यामध्ये किती ताकद असेल, जी दगडाच्या 1 सेंटीमीटरपेक्षा कमी थरामध्ये जी उगवलेली भाजी आहे, या दगडाच्या ह्या सानिध्यातून म्हणजे किती मोठ्या प्रमाणात खनिज उपलब्ध असतील त्या भाजीमध्ये. तर ही भाजी खाल्ल्यानंतर माणसाला देखील ताकद यायलाच पाहिजे. म्हणजे जुनी मंडळी जी आहे ती 90 वर्ष 100 वर्ष का जगत होती, तर अशा प्रकारच्या भाज्या खाल्ल्यामुळे त्यांच्यात देखील तशीच ताकद राहायची आणि ती लोकं 90 वर्ष 100 वर्ष जगायची. आपण आता रासायनिक किंवा जे आधुनिक पद्धतीने हायब्रिड पद्धतीने पिकवलेलं अन्न असतं ते खात असतो, म्हणून आपली आता वयोमर्यादा देखील कमी झालेली आहे. जवळपास आपण 60 वर्ष 50 वर्ष 70 वर्ष इथपर्यंत आपली आता सध्या कॅपॅसिटी आहे, पण ती पुढे पुढे चालून आता कमी कमी होत जात आहे. म्हणून यासाठी जे आहे गावाकडे अजूनही लोक गावातल्या किंवा रानभाज्या जे आहेत ते खात असतात. म्हणून गावाकडली लोक अजूनही शहरातल्या लोकांपेक्षा चांगलं जगतात किंवा अजूनही थोडं मजबूत शरीरयष्टी जी आहे ती मजबूत आहे गावाकडच्या लोकांची. म्हणून गावाकडच्या भाज्या खात जा. आणि ही दगडी शेपू याची रचना तुम्ही पाहू शकता, किती 1 सेंटीमीटरपेक्षा कमी थरामध्ये याची उगवण झालेली असते. लाल दगडावरची दगडी शेपू.